मित्रांनो नमस्कार. माझ्या समोर आत्ता केज पोलीस स्टेशनची जी FIR आहे, जी दाखल झालेली आहे, ती FIRची प्रत माझ्या आत्ता समोर आहे. त्याच्यामध्ये अनेक नावांचा उल्लेख झालेला आहे. जो खंडणीचा आरोप झालेला आहे वाल्मिक कराड यांच्यावरती, जो खंडणीचा आरोप झालेला आहे आणि वाल्मिक कराड यांच्यासोबत अजून दोन लोक आहेत. एकाचं नाव विष्णू चाटे आहे, दुसऱ्याचं नाव सुदर्शन घुले आहे. या तीन लोकांवरती FIR दाखल आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि खंडणीचा 2 करोड रुपयांचा हा गुन्हा दाखल झालेला आहे किंवा 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली गेलेली आहे. त्याच्यासाठी हानमार झालेली आहे, दमदाटी करण्याचा प्रयत्न झालेला आहे, धमकी देण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशा पद्धतीचं सविस्तर वर्णन या FIRमध्ये दाखल आहे. हा FIR तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल, पोहोचलेला नसला तर तुम्ही सर्च करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी हा FIR <clears throat> पोहोचलेला आहे किंवा उपलब्ध आहे. त्याचबरोबर त्यावरती अनेक व्हिडिओ किंवा काही पोस्ट पडलेले आहेत. तो FIR तुम्हाला सहजपणे उपलब्ध होऊ शकतो. या FIRमध्ये ज्या गोष्टींचं किंवा ज्या घटनांचं वर्णन केलेलं आहे, त्याची नोंद केलेली आहे. त्यातील प्रमुख घटना <clears throat> ही 29/11/2024 या दिवशी झालेली आहे. 29/11/2024 म्हणजे जवळपास 15-16 दिवसापूर्वी ही घटना घडलेली आहे. सुदर्शन घुले यांच्या फोनवरून एका अधिकाऱ्याला फोन येतो, त्यानंतर मग वाल्मिक कराड बोलतात, वाल्मिक कराड मग दमदाटी करण्याचा प्रयत्न करतात, अशा पद्धतीचे शब्द त्याच्यामध्ये आहे. म्हणजे वाल्मिक कराडांचा याच्यामध्ये संबंध आहे, वाल्मिक कराड बोललेले आहेत किंवा अशा पद्धतीने FIRमध्ये सुद्धा वाल्मिक कराड यांचं नाव आलेलं आहे. वाल्मिक कराडांच्या सोबत विष्णू चाटे, त्याच्यानंतर सुदर्शन घुले ही सगळी नावं आहेत. 9 तारखेला संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे आणि खून झाल्याच्या नंतर सुरुवातीला आरोप ज्या पद्धतीने या अवादा कंपनीवरती <clears throat> सुरू झालेले होते <clears throat> किंवा पवनचक्की कंपनीवरती आरोप व्हायला लागल्याच्या नंतर रिअल परिस्थिती समोर यावी किंवा याच्यामध्ये ही कंपनी दोषी नाही यासाठीच कदाचित एक FIR दाखल झाला. त्यांचे अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले, केज पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि केज पोलीस स्टेशनमध्ये पोहोचून त्यांनी एक FIR नोंद केला. तो FIR कधी नोंद केला तर तो आहे 11 डिसेंबर 2024, म्हणजे खून झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी. किती वाजता तर संध्याकाळी 4 वाजून 37 मिनिटांनी हा FIR दाखल झालेला आहे, ज्यामध्ये आरोप प्रामुख्याने कोणावरती केला गेलेला आहे तर तो वाल्मिक कराड यांच्यावरती केला गेलेला आहे. दुसरं विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावरती केला गेलेला आहे. <clears throat> नंतर पुढील काळामध्ये ज्या दिवशी ही घटना घडली ती 29/11/2024 आणि 9 तारखेला जो खून झाला त्या खुनामध्ये हे सुदर्शन घुले जे आता पकडले गेले आहेत, मात्र वाल्मिक कराड यांची अजूनही अटक झालेली नाही किंवा त्यांना तपासणीसाठी सुद्धा बोलवलं गेलेलं नाही, हेही सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. ज्या पद्धतीने एक आरोप होत आहे की या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का, तर स्पष्टपणे दिसत आहे की या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे संपूर्ण सध्या प्रकरण गाजत आहे. अतिशय गंभीर दखल घ्यायला हवी होती, मात्र त्या पद्धतीची दखल अजूनही घेतली गेलेली आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकत नाही. ज्या पद्धतीने अगदी हे प्रकरण मे 2024 पासून सुरू आहे किंवा त्याचे अनेक धागेदोरे आता समोर येत आहेत, अशा पद्धतीने धमकावण्याचा प्रयत्न खूप पूर्वीपासून आहे किंवा जी हाणमार वगैरे झाली किंवा दमदाटीचा प्रयत्न झाला, अशा अनेक घटना घडत होत्या. मात्र पोलीस प्रशासनाने त्याची गंभीर दखल घ्यायला हवी होती, मात्र ती घेतली गेलेली नाही आणि गंभीर दखल न घेतल्यामुळे कदाचित पुढील काळामध्ये अशा पद्धतीने एक निर्घृण खून झालेला आहे. निर्घृण खून होण्यापूर्वी जी मारामारी मस्साजोग या ठिकाणी झालेली होती त्याची सुद्धा गंभीर दखल पोलीस प्रशासनाने घ्यायला हवी होती. जे आरोपी पकडले गेलेले होते त्यांना सुद्धा जामीन देताना काही गोष्टींचा विचार व्हायला हवा होता आणि जामीन जरी दिला गेला तरी या आरोपींवरती लक्ष द्यायला हवं होतं. मात्र त्या पद्धतीने या गोष्टी घडलेल्या नाहीत आणि आरोपींनी त्याच्यानंतर जेव्हा संतोष <clears throat> Deshmukh यांचं जे अपहरण केलेलं होतं त्याच्यानंतर सुद्धा त्यांचे नातेवाईक ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले होते तेव्हासुद्धा पोलिसांनी कसलाही प्रतिसाद त्यांच्या नातेवाईकांना दिलेला नव्हता. ही सुद्धा बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. एकंदरीत हे संपूर्ण जे गुन्हेगार आहेत किंवा हे जे आरोपी आहेत त्यांना पकडण्याची आवश्यकता होती, मात्र अजूनही यातील अनेक आरोपी अजून बाहेर आहेत. ते नेमके का आहेत याचाच विचार आत्ता होण्याची आवश्यकता आहे, अशा पद्धतीचा मुद्दा मी या ठिकाणी मांडलेला आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.